नमस्कार. रोज मला शेतकऱ्यांवर बोला, शेतकऱ्यांवर बोला अशी विनंती, सूचना, अट्टहास लोक करत होते. मीही शेतकरीच आहे आणि त्यावर बोलत यासाठी नव्हतो की मनात विश्वास होता की हे सरकार दिवाळीच्या पूर्वी योग्य मदत करेल आणि घडलंही तसंच. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस करोड रुपयांचं पॅकेज घोषित केलेलं आहे. आता या पॅकेजमध्ये नेमकं काय मिळणार आहे आणि कसं मिळणार आहे एवढंच मी तुम्हाला सांगायला आलोय. विश्वास आहे की दिवाळीच्या आधी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पर्यंत ही रक्कम पोहोचेल. ज्या भागात नुकसान झालंय तिथे आधी पोहोचेल, कारण एका जिल्ह्यात जरी झालं असलं तरी काही भागात झालेलं नाही, काही भागात झालंय, त्यामुळं नुकसान झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांना मोठी मदत मिळणार आहे. सगळ्यात मोठा दिलासा आहे रिकव्हरी थांबवली आहे याचा, म्हणजे रिकव्हरी होणार नाही हा सगळ्यात मोठा दिलासा आहे. जवळपास सगळ्यात मोठा प्रश्न होता तो खरडून गेलेल्या जमिनीचा. शिरूर कासार, पाटोदा, केज, लातूर जिल्ह्यातला निलंगा, औसा, धाराशिव जिल्ह्यातले परांडा, वाशी, भूम, तुळजापूर, सोलापूर, सोलापूरचा ग्रामीण भाग, या भागामध्ये नद्यांनी प्रवाह बदलल्यामुळं जमिनी खरडून गेलेल्या होत्या. ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याला साधंसुधं नाही तर तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचं प्रति हेक्टरी पॅकेज सरकारने घोषित केलं आहे. त्यामुळे जमिनी सुधारण्यासाठी एक हेक्टराला जवळपास साडेतीन लाख रुपये एका शेतकऱ्याला मिळणार आहेत. धन्यवाद देवेंद्रजी ही मदत केल्याबद्दल. जरा जिरायती आणि बागायती अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना कशा स्वरूपाची मदत मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघूया जिरायती शेतीसाठी. जिरायती शेतीमध्ये रब्बी पिकाच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचं अनुदान देणार आहे. रब्बीच्या पेरणीसाठी, पुढच्या तयारीसाठी दहा हजार रुपये. त्यासोबत विमा मिळेलच मिळेल, पण त्या व्यतिरिक्त सरकार सतरा हजार रुपये अतिरिक्त प्रति हेक्टरी मदत करणार आहे. दहा अधिक सतरा झालं सत्तावीस आणि कोरडवाहू म्हणजे जिरायती शेतीसाठी पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान मिळणार आहे. म्हणजे दहा हजार रुपये रबी पिकासाठी, सतरा हजार रुपये विम्याच्या व्यतिरिक्त आणि कोरडवाहू शेतीला नुकसान भरपाई म्हणून पस्तीस हजार रुपये मिळणार आहेत. याशिवाय विमा मिळेल तो वेगळा, असे बासष्ट हजार रुपये जिरायती जमिनीसाठी मिळणार आहेत. बागायतीसाठी काय आहे हे प्रति हेक्टरचा आकडा आहे. बागायतीसाठी काय आहे ते बघूया. दहा हजार रुपये रबी पिकासाठी, बत्तीस हजार रुपये हंगामी बागायतीसाठी आणि सतरा हजार रुपये विम्याच्या व्यतिरिक्तची नुकसान भरपाई असे एकोणसाठ हजार रुपये प्रति हेक्टरी फायदा शेतकऱ्यांना बागायतीमधल्या वेगवेगळ्या स्वरूपाचा होणार आहे. याशिवायची मदत आहे, म्हणजे केवळ एवढंच करून भागलंय असं नाही. ज्याच्या विहिरी गाळाने भरल्या आहेत अशांना विहिरीसाठी तीस हजार रुपये विहिरीतला गाळ काढण्यासाठी आणि विहीर नीट करण्यासाठी पैसे मिळणार आहेत. याशिवाय ज्यांचा गोठा खराब झालाय, ज्यांचा गोठा वाहून गेलेला आहे अशा लोकांना किंवा झोपडी वाहून गेली आहे अशा लोकांना पन्नास हजार रुपयांचं मदत मिळणार आहे. नदीकाठी असलेल्या दुकानदारांना देखील पुराचा फटका बसला आहे. दुकानदार देखील शेतकरीच असतो, तो पार्ट टाइम दुकान शेती सांभाळतो, त्यामुळं अशा दुकानदाराचं नुकसान झालं असेल तर त्यालाही पन्नास हजार रुपयांचं अनुदान मिळणार आहे. म्हणजे विचार करा, सर्वंकष विचार झालाय. दुकानदार, गोठा, विहीर, खरडून गेलेल्या जमिनी, रब्बी पिकासाठीची पेरणीसाठी विम्याच्या व्यतिरिक्त आणि जमिनीला वेगळं मिळणार आहे ते. आता यात अजून एक मुद्दा येतो, दुधाळ जनावरांचं काय? दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. जी जनावरं वाहून गेली, निघून गेली आहेत, त्यांच्यापासून हिरावली गेली आहेत, अशा दुधाळ जनावरांना सदोतीस हजार रुपयांचं अनुदान मिळणार आहे. तर कुक्कुटपालनाचे व्यवसाय ज्यांचे बुडालेले आहेत, वाहून गेले आहेत, अशांना शंभर रुपये प्रति कोंबडी याच्याप्रमाणे अनुदान मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. सर्वंकष विचार असा आहे. जिरायतीमध्ये बासष्ट हजार, बागायतीमध्ये एकोणसाठ हजार, याशिवाय गोठा, जनावरे, विहीर या सगळ्यांनाच अनुदान मिळणार आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं हे पॅकेज आहे. मागच्या वेळेला वीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी झाली होती. यावेळेला कॉम्पन्सेशन, भरपाई हा जो शब्द आहे ती भरपाई होते एकवीस हजार कोटीच्या वर. याशिवाय विमा, याशिवायची मदत आणि अशा बाकी सगळ्या गोष्टी बघितल्या तर विमा व्यतिरिक्त एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. धन्यवाद देवाभाऊ, या शेतकऱ्यांचा विचार आपण केलात. कर्जमाफीच्या दिशेनं हे सरकार जात आहे का, हाही प्रश्न आहे. खरं तर अशा स्वरूपाची कोणतीही कर्जमाफी, माफी हा शब्द वापरण्यालाच माझा आक्षेप आहे, कारण माफी ही अपराधासाठी दिली जाते. शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन माफी केलेली नसते. मुक्ती, माफी या शब्दांपेक्षा सुद्धा कर्जाच्या ओझ्यातून दूर करणं हे आवश्यक आहे. तेही निर्णय सरकार नक्की घेईल, यथावकाश घेईल याची खात्री आहे. त्यामुळं या मदतीसाठी सरकारचे, देवाभाऊचे, अजित पवारांचे, एकनाथ शिंदेंचे आभारच मानले पाहिजेत. ही मदत आपल्याला कळावी यासाठी अगदी सोप्या भाषेत आणि थोड्या वेळात हा मुद्दे मांडलेले आहेत. कसं वाटलं ते नक्की कळवा. नमस्कार.